नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर सतीश देशमुख तरोडेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय श्री. रवींद्र चव्हाण उपस्थित होते. त्यांनी देशमुख यांना मनःपूर्वक शुभेच्छा देत त्यांचे सामाजिक व राजकीय कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. कार्यक्रमास काँग्रेस कमिटीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, माजी महापौर अब्दुल सत्तार, सौ. रेखाताई चव्हाण, नगरसेवक सुरेश हाटकर, नगरसेवक कैलास सावते यांच्यासह मोठा मित्र परिवार व मान्यवर उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना खासदार रवींद्र चव्हाण यांनी नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त केला. तसेच शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार व माजी महापौर अब्दुल गफार यांचीही उपस्थिती कार्यक्रमात लक्षणीय होती.
आज नांदेडचे उपमहापौर माननीय सतीशजी देशमुख साहेब यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी सतीशजी देशमुख साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज त्यांच्या प्रभागामध्ये त्यांनी वाढदिवसाचं त्यांच्या सर्व हितचिंतकांनी, कार्यकर्ते मंडळींनी वाढदिवसाचं आयोजन केलं होतं. त्या वाढदिवसाला आज आम्ही सर्व काँग्रेसचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, उत्तरचे राजेशजी पावडे, महानगराध्यक्ष अब्दुल सत्तारभाई ही सर्व काँग्रेसची मंडळी उपस्थित होतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि भविष्यकाळामध्ये त्यांना पुढील राजकीय आणि दोन्ही शुभेच्छा मी या ठिकाणी सर्वांनी दिल्या.
आज या माझ्या वाढदिवसानिमित्त जे माझ्या मित्र मंडळाने हा कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमानिमित्त प्रभागातील सर्व जनता, नांदेडमध्ये माझे सर्व मित्र कंपनी आणि आमच्या पक्षाचे सर्व नेतेगण, जसे की खासदार साहेब, दोन्ही जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि माझ्यावर प्रेम करणारी सर्व माझे सहकारी वेळातला वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल मी त्या सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि आत्तापर्यंत जसं मला माझ्या जनतेने सहकार्य केलं, तसंच याही पुढे करत राहतील असे मला विश्वास वाटते. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.